ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निवडणुकीपुरते आरोप प्रत्यारोप होत आहेत, ही महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख बनवण्याची पद्धत सुरू आहे, विजय वडेट्टीवार. सध्या एकमेकांवर आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. भाजपचे प्रदेश अध्यक्ष असोत किंवा अजित पवार, सगळेच आरोप करत आहेत. मात्र हे आरोप निवडणुकीपुरते आहेत की निवडणुकीनंतर त्यांची भूमिका काय राहील हे सांगणं सध्या कठीण आहे. निवडणुकांदरम्यान होत असलेल्या या आरोपांमधून जनतेला स्पष्ट दिसत आहे की जेवढे भ्रष्टाचारी लोक असतील त्यांना भाजपमध्ये सहज सामावून घेतलं जातं, त्यांना सत्तेत वाटा दिला जातो आणि निवडणूक आली की पुन्हा एकमेकांवर आरोप करून निवडणुकीपुरते नाटक केलं जातं, नंतर पुन्हा एकत्र येण्याची भूमिका घेतली जाते. ही महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख बनवण्याची राजकीय पद्धत आहे, असे काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
भाऊ, अंबरनाथमध्ये प्रदीप पाटील हे आपल्या बारा नगरसेवकांना घेऊन भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. त्यांना असं म्हटलं होतं की आम्ही या संपूर्ण गोष्टीची माहिती जी आहे प्रदेश अध्यक्षांना दिली होती.
नाही, या संदर्भात प्रदेश अध्यक्षांच्या बरोबर काही चर्चा झालेली नाही आणि आम्ही हे सगळ्या बाबी प्रदेशात चर्चा करू. परंतु पक्षाबरोबर चिन्हावर निवडून येऊन अशा प्रकारचा अधिकार कोणालाही स्वतंत्र नाही आणि जो निर्णय काही घ्यायचा आहे अमरनाथच्या संदर्भात त्याकडे आम्ही गांभीर्यानं बघतो आहोत. आणि खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवीच आहे की जी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि हे पक्षासाठी अत्यंत नुकसानीचंच काम आहे. पण प्रदेशाध्यक्ष स्वतः त्या ठिकाणी लक्ष घालू नये आणि चर्चा सुरू आहे, त्यावर मार्ग काढतील असं आम्हाला वाटतं.
पूर्ण टीम आणि पूर्ण कार्यकर्ता घेऊन बाराच्या बारा नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार आहे.
नाही, आहे ही चर्चा आहे, अजून काही निर्णय झाला नाही. प्रदेशाध्यक्षांच्या संपर्कात ती सगळी मंडळी आहेत, ती चर्चा करत आहेत आणि त्यातून योग्य मार्ग निघेल अशी आशा आहे.